हॅलो फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा तुमच्या पांढऱ्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळे करण्याचा विचार करत असाल तर हा हेअर पॅक बनवून फक्त एकदा केसांवरती अप्लाय करा, तुमचे सुद्धा केस मुळापासून काळे होणार आहेत. खूप सोपी अशी रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फ्रेंड्स, पांढऱ्या केसांनी तुम्हीही खूपच परेशान झालेले असाल तर ही रेमेडी जरूर ट्राय करा, याचा खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला येणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हालाही समजेल की हे रेमेडी कशा पद्धतीनं तयार करायची आहे आणि केसांवरती कशा पद्धतीनं अप्लाय करायची आहे. खूप सुंदर असा रिझल्ट या रेमेडीने तुम्हाला येणार आहे, शंभर टक्के खात्रीशीर असा हा उपाय आहे. तर पांढऱ्या झालेल्या केसांना नॅचरल पद्धतीनं आज आपण काळे कसे करायचे हे पाहणार आहोत. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं सुरुवातीला आपल्याला घ्यायचं आहे बीट. बीट आपल्या केसांसाठी इतकं फायदेशीर आहे की आपल्या केसांना हेल्दी बनवून केस नॅचरल पद्धतीनं का कलर करतं, त्याचबरोबर केस आपले दाट आणि मजबूत सुद्धा बनवतं. तुम्ही हे बीट खाण्यामध्ये सुद्धा वापरू शकता. बीट आपल्या शरीरासाठीच नाही तर त्वचेसाठी आणि केसांसाठी सुद्धा खूप गुणकारी आहे. खूपच ताकदवर अशी ही बीट आहे. तर आज आपण केसांसाठी बीटचा उपयोग करणार आहोत. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ पाहताय, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठून पाहतायत आणि कुठून कुठून वॉच करतायत. आणि तुम्ही कमेंट केलात ना खूप छान वाटतं आणि मोटिवेशनसुद्धा मिळतं आणखीन छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. तर एक बीट घेतलेला आहे आणि आता बीटाच्या वरची आपल्याला हे साल काढून घ्यायची आहे. आता हे बीट आपल्याला खिसणीवरती खिसून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सुद्धा याला बारीक याची अशी पेस्ट बनवून घेऊ शकता. तर आता बारीक अशी खिसणी घ्यायची आपल्याला, खिसणी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे बीट खिसून घ्यायचं आहे. बीटमुळे आपल्या केसांना अतिशय सुंदर कलर येतो आणि केस हेल्दी होतात, मजबूत होतात. तर बीट आपल्या केसांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. बीटाचे सुद्धा भरपूर असे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत, जर तुम्ही पाहिले नसतील तर पाहू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथं बीट खिसून घ्यायचं आहे. घरी आपल्या उपलब्ध असलेल्या साहित्यापासून आज आपण हा हेअर पॅक बनवणार आहोत. अतिशय सुंदर असा हा हेअर पॅक आहे आणि केसांवरती अप्लाय केल्यानंतर सुद्धा केस आपले अतिशय सुंदर असे होणार आहेत. तर आता इथं आपल्याला घ्यायची आहे लोखंडी कढई आणि यामध्ये एक ग्लास पाणी आपल्याला घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपल्याला यामध्ये खिसून घेतलेलं बीट घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे उकळत ठेवायचं आहे. तर अतिशय सुंदर असा पॅक आज आपण तयार करणार आहोत. हा पॅक लावल्यानंतर केस आपले मुळापासून कलर होणार आहेत आणि आपल्या केसांवरती खूप सुंदर असा कलर येणार आहे. त्यासाठी आपल्याला इथं अतिशय नॅचरल पद्धतीने ही रेमेडी तयार करायची आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे कढीपत्ता. इथं मी भरपूर असा कढीपत्ता घातलेला आहे. तुम्ही सुकलेला असेल तर सुकलेला सुद्धा कढीपत्ता घालू शकता किंवा फ्रेश कढीपत्ता सुद्धा घालू शकता. आवळा घातलेला आहे तर आवळ्याचे असे तुकडे मी घातलेले आहेत. तुमच्याकडे आवळा फ्रेश आवळा असेल तर घालू शकता किंवा मग आवळा पावडर सुद्धा इथं घालू शकता. तर थोडासा इथं आवळा मी घातलेला आहे आणि आता यानंतर आपल्याला घालायचे आहे चहापत्ती पावडर.
तर चहापत्तीसुद्धा आपल्या केसांना काळे भोर दाट मजबूत व्हायला मदत होते, त्यासाठी इथं आपल्याला चहापत्ती पावडर घालायची आहे. आता तुम्ही हवं असल्यास यामध्ये थोडीशी मेथीसुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा आपले केस अतिशय सुंदर दाट आणि मजबूतसुद्धा होतात. आता हे सर्व घटक जे आहेत हे अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहेत, म्हणजे यामधला जो अर्क आहे तो व्यवस्थित पाण्यामध्ये उतरला जाईल. आपण एक ग्लास पाणी घातलेलं होतं तर त्यातलं पाव ग्लास पाणी होईल इथपर्यंत आपल्याला हे आटव आटवून घ्यायचं. आणि हा हेअर पॅक बनवून केसांवरती अप्लाय केल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला याचा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. हे जे घटक आपण घातलेले आहे त्याचा सर्व अर्क जो आहे हा पाण्यामध्ये उतरलेला आहे आणि पाणीसुद्धा आपलं कमी झालेलं आहे. पाच ते सात मिनिट हे पाणी मी छान असं उकळून घेतलेलं आहे. तर यावेळेला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आता थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. जितका वेळ जास्त आपल्याला हे शिजवता येईल तितका वेळ जास्त शिजवायचं, कारण हे घटक जितके जास्त शिजले जातील तितका छान कलर आपल्या केसांवरती येणार आहे. आता हे पाणी अगदी व्यवस्थित आपल्याला छान गाळून घ्यायचं आहे. तुम्ही हे गाळलेलं पाणी एक महिनाभरासाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. एका हवाबंद बाटलीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि ज्यावेळेस आपल्याला हा पॅक केसांवरती लावायचा आहे त्यावेळेस आपल्याला थोडीशी मेहंदी घ्यायची आणि त्यामध्ये हे पाणी घालायचं आणि याचा सुंदर असा पॅक तयार करून केसांवरती आपण लावू शकतो. अतिशय सुंदर असा रिझल्ट याचा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हे जे पाणी आहे हे अगदी व्यवस्थित आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका बाउलमध्ये इथं मी घेतलेलं आहे एक चमचा मेहंदी. आता मेहंदी तुमच्याकडे जे मेहंदी आहे ते तुम्ही इथे घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे कॉफी पावडर. तर एक चमचा कॉफी पावडर इथं आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे जेवढी मेहंदी आपल्याला घ्यायची आहे तेवढीच कॉफी पावडरसुद्धा इथं घ्यायची आहे. कॉफी पावडरसुद्धा आपल्या केसामध्ये गुंता होऊ देत नाही, केस आपल्या नॅचरल पद्धतीनं काळे होण्यास मदत करतं आणि केसांवरती छान चमक येते, केस हेल्दी होतात. त्यासाठी आपल्याला इथं कॉफी पावडरसुद्धा घ्यायची आहे. आता हे दोन्ही साहित्य छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे पाणी घेतलेलं होतं बीटचं बीटचं जे पाणी केलेलं होतं ते पाणी थोडं थोडं घालून याला सुंदर असं डाय तयार करायचं आहे. पाणी थोडं थोडं घालायचं, एकदम घालायचं नाही. आणि याची डाय आपण केसांवरची जशी डाय लावतो त्या पद्धतीने आपल्याला याचं स्मूथ असं बॅटर तयार करायचं आहे. आता हे बॅटर तयार केल्यानंतर आपल्या केसांवरती लावायचं आहे. केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे केसांवरती लावायचं आहे. लावल्यानंतर चार ते पाच तास आपल्याला हे केसांवरती ठेवून द्यायचं आहे. जसं आपण मेहंदी लावल्यानंतर सुकेपर्यंत केसांवरती ठेवतो त्याच पद्धतीने आपल्याला हा पॅकसुद्धा सुकेपर्यंत केसांवरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहेत. आठवड्यातून दोन वेळा तुम्ही हा पॅक केसांवरती लावू शकता. अतिशय सुंदर असे आपले केस कलर होणार आहेत, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा होणार आहेत, दाट लांब होण्यासुद्धा मदत होणार आहे. केसामध्ये कोंडा असेल तर कोंडासुद्धा नाहीसा होतो आणि केस गळतीसुद्धा थांबते, केसांची ग्रोथ वाढायला मदत होणार आहे. तर खूप सुंदर असे फायदे आहेत आणि केसांवरती कलरसुद्धा अतिशय सुंदर येणार आहे.
तर असा हा हेअर पॅक बनवून तुम्ही केसांवरती अप्लाय करू शकता. आठवड्यातून दोन वेळा तुम्हाला हे रेमेडी करायची. तुमचे केस पांढरे झाले असतील किंवा होत असतील तरीही तुम्ही हे हा पॅक केसांवरती लावू शकता किंवा मग मुलं असोत, मुली असोत, जेंट्स, लेडीज सर्व सर्वांसाठीच ही रेमेडी आहे. सर्वजण ही केसांवरती यूज करू शकता. अतिशय सुंदर असा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील.
तर फ्रेंड्स, हा पॅक लावल्यानंतर तुम्हाला कोणतीही मेहंदी किंवा डाय केसांवरती लावायची गरज नाही. मार्केटमधून महागडे किंवा केमिकलयुक्त प्रॉडक्ट आणूनसुद्धा आपल्या केसांवरती लावायची गरज नाही. आपण घरच्या घरीसुद्धा अशा पद्धतीने पॅक तयार करू शकतो आणि केसांवरती लावू शकतो. नॅचरल पद्धतीनं आपले केस मुळापासून कलर होणार आहेत. तुम्हाला जर केस काळे करायचे असतील तर तुम्ही हे रात्रभरासाठी लोखंडी कढईमध्ये ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी अतिशय सुंदर याचा कलर येतो आणि त्यामुळे आपले केस नॅचरल पद्धतीनं काळेसुद्धा होतात. आणि जर तुम्हाला फक्त केस कलर करायचे असतील तर तुम्ही हे लगेच केसांवरती लावू शकता. अतिशय सुंदर असा कलर तुम्हाला याचा पाहायला मिळणार आहे.
तुमचे केस पांढरे झालेले असतील किंवा पांढरे व्हायला सुरुवात झालेली असेल तरीसुद्धा हा पॅक तुम्ही केसांवरती लावू शकता. किंवा मग लहान मुलं असो, मुली असो किंवा मग जेंट्स, लेडीज सर्वांसाठीच ही रेमेडी युजफुल होणार आहे. खूप सुंदर रिझल्टसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.